आसनगाव रेल्वे स्टेशनला होणार सुधारणा. शहापूरकडे जाण्यासाठी आणखी एक ब्रिज मंजूर असून याचे काम सुरू आहे. ते या 3 महिन्यात पूर्ण करणार असल्याचे रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. आसनगावसाठी स्वतंत्र शहापूर रेल्वे लोहमार्ग पोलीस कार्यालय सुरू झाले आहे. आसनगाव रेल्वे स्टेशन कर्मचाऱ्यांसाठी नवीन प्रशासकीय इमारत बांधकाम सुरू असून ते लवकरच पूर्ण होईल. आसनगाव गावाकडे 2 प्लॅटफॉर्म बांधण्यात येणार आहेत. अनेक सुविधा आसनगाव रेल्वे स्टेशनवर होणार असल्याचे रेल्वे प्रशासनाचे म्हणणे आहे. दरम्यान आसनगाववरून लोकल वाढवणे, सकाळची 10:03ची लोकल फास्ट करणे, 12 वाजून 58 मिनिटांची लोकल 12:30ला करण्यासह अनेक समस्या या ठिकाणी आजही कायम आहेत. कॅमेरामन रुपेश जाधवसह मुख्य संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, आसनगाव.